नमस्कार मंडळी, आज इथे मी अख्खा मसूर केलेला आहे. त्यासाठी एक वाटी इथे मसूर घेतलेला आहे आणि हा पहिल्यांदा निवडून घ्यायचा, याच्यामध्ये खडे वगैरे असतात आणि त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा. या प्रकारे हाताने चोळून घ्यायचा, कारण ह्याच्यावरती खूप धूळ आणि घाण असते. स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये मी हे अख्खा मसूर करणार आहे. त्यासाठी दोन टेबलस्पून इथे साजूक तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये काही खडे मसाले घातलेले आहेत, तमालपत्र, नंतर मसाला वेलची, त्याच्यानंतर इथे मी चक्रफूल आहे ना ते अर्धं घातलेलं आहे आणि एक पाच ते सहा काळी मिरी घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा मी जिरे घातलेले आहे, जिरे हलकेसे ते फुललेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा इथे ना ट्रान्सपरंट हलकासा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे मी एखाद मिनिट हा कांदा चांगला इथे परतवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, ती कांद्याबरोबर इथे पुन्हा मिक्स करून घ्यायची. त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला या कांद्याबरोबर इथे परतून घ्यायचा आहे आणि हलकासा तो मऊ होईपर्यंत शिजवायचा आहे. त्यामुळे इथे मी एखाद मिनिटभर इथे टोमॅटो चांगला परतवून घेतलेला आहे. थोडासा बघितला तुम्ही कलर ह्याचा बदललेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हळद घातलेली आहे, एक चमचा ह्याच्यामध्ये धणा जिरा पावडर घातली आहे, दोन चमचे इथे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे आणि हे सगळं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाला पूर्णपणे ह्याच्यामध्ये एकजीव असा होईल असा मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर आपला हा मसाला करपू नये म्हणून सारखा इथे पहिले परतवायचा आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. इथे मी एक अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करायचं, म्हणजे मसाला खाली लागत नाही किंवा करपत नाही. त्यानंतर इथे कुकरचं झाकण ठेवलेलं आहे आणि एखाद मिनिटभर मसाला वाफवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे छान मसाला हा शिजलेला आहे. त्यानंतर आता हे पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण जो धुवून ठेवलेला मसूर आहे ना तो अख्खा याच्यामध्ये घालायचा आहे. इथे मसूर पूर्ण घातलेला आहे आणि ह्या आता आपल्या मसाल्यामध्ये पूर्णपणे मसूर हा चांगला परतवून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थित असा हा मसूर परतवून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. आपल्याला कितपत कुकरमध्ये आपण आता हे करतोय म्हटल्यानंतर कुकरच्या आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या तीन तीन शिट्ट्यामध्ये हा मसूर अगदी व्यवस्थित शिजतो. त्यासाठी इथे फक्त ह्या मसूर भिजेल म्हणजे बुडेल इतकंच ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता जास्त याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर सगळा रस हा कुकरच्या बाहेर येतो, पाणी बाहेर येतं. त्याच्यामुळे फक्त मसूर बुडेल इतकंच याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि आता झाकण लावून कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या इथे करून घ्यायच्यात. त्या अगोदर इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरून मी इथे कोथिंबीर घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर झाकण लावून कुकरच्या इथे तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. तीन शिट्ट्यामध्ये आपला हा मसूर अगदी व्यवस्थित शिजतो. कुकरच्या इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आपण चेक करूया. तुम्ही पाहू शकता इथे मसूर अगदी मऊसूत छान शिजलेला आहे. आणि आता हे पुन्हा एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पाणी पण आपलं इथे अगदी परफेक्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडं हे पातळ करायचं आहे. तुम्हाला जर घट्टसर ठेवायचं असेल तर तुम्ही घट्टसर ठेवू शकता. खूप हा अख्खा मसूर पातळ असा नसतो, त्याच्यामुळे मी थोडंसं ह्याच्यात पाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये फोडणी घालायची आहे. फोडणी करण्याकरता पळी एक गॅसवरती गरम करत घेतली आहे. त्यामध्येच इथे साजूक तूप घातलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी लसूण घातलेला आहे भरपूर. ह्या मस अख्खा मसुरीला की नाही लसणाची फोडणी अगदी अप्रतिम लागते, त्यामुळे भरपूर असा लसूण घालायचा. त्याचबरोबर मी इथे लाल मिरच्या घातलेल्या आहेत. ह्या गोटूरवाल्या लाल मिरच्या असतात त्या घालायच्या. सगळं छान परतवून घ्यायचं. हलकासा सोनेरी होईपर्यंत लसूण इथे परतवून घेतलेला आहे आणि मस्त ही चरचरीत अशी फोडणी या मसुरीच्या उसळीवरती घालायची आपल्याला. मस्त आपला हा अख्खा मसूर इथे तयार होतो आणि ही लसणाची फोडणी या मसूरला अगदी छान अशी लागते आणि आपण जे खडे मसाले वगैरे घातले त्याचा स्वाद तर अप्रतिम ह्याच्यामध्ये उतरतो. वरतून भरपूर कोथिंबीर घालायची आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एखादी वाफ येऊ द्यायची. म्हणजे काय होतं, आपण जो लसूण वगैरे घातलेला आहे ना त्याचा मस्त वास ना या पूर्ण उसळीला छान लागतो आणि हा अख्खा मसूर अगदी अप्रतिम चवीचा होतो. आता वरच्यावर मी इथे फक्त कुकरचं झाकण ठेवलेलं आहे आणि एक दोन ते तीन मिनटं छान हे शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे शिजलेलं आहे आणि ह्या लसणाचा अप्रतिम असा वास यायला लागलेला आहे. त्याच्यामुळे हा मस्त अगदी अख्खा मसूर तयार झालेला आहे. रंग पण खूप छान आलेला आहे आणि चवीला पण अगदी भन्नाट असा हा अख्खा मसूर तयार होतो. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल आणि यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुकला माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर.